नमस्कार मित्रांनो, नवरात्रीचे शुभरंग 9 आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. अगदी छोटा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा अशाच प्रकारचे कलर परिधान करा. तर पहिलाच रंग आहे 3 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार, रंग पिवळा म्हणजे येल्लो. तर हा पहिला दिवसाचा रंग आहे. दुसरा दिवस म्हणजे 4 ऑक्टोबर, वार शुक्रवार, रंग हिरवा, ग्रीन रंग म्हणजे हा दुसऱ्या दिवसाचा रंग आहे. तर तिसऱ्या दिवशी आहे 5 ऑक्टोबर 2024, वार शनिवार, रंग राखाडी म्हणजे ग्रे. चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024, वार रविवार, रंग नारंगी म्हणजे ऑरेंज. अशा प्रकारे हा रंग आहे चौथ्या दिवसाचा. पाचव्या रंगाचा रंग आहे पांढरा, सोमवार 7 ऑक्टोबर 2024 म्हणजे व्हाईट. सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024, लाल म्हणजे रेड, हा आहे सहाव्या दिवसाचा रंग. तसंच सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024, ब्ल्यू म्हणजे हा रंग आहे निळा रंग. आठव्या दिवशी 10 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार, रंग गुलाबी म्हणजे पिंक. आता राहिला शेवटचा दिवस म्हणजे तो म्हणजे नववा दिवस, तो आहे 11 ऑक्टोबर 2024. त्या दिवशी आहे जांभळा रंग म्हणजेच पर्पल. हे झाले 9 दिवसाचे 9 रंग. आता हा आहे दसऱ्याच्या दिवशीचा रंग म्हणजे 12 ऑक्टोबर 2024. या दिवशी मोरपंखी रंग म्हणजे मोरपिसी कलर. अशा प्रकारे 9 दिवसाचे प्लस दसऱ्याच्या दिवशीचा दहावा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.